शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सरदवाडी येथील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित प्राथमिक विद्या मंदिरात सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून बालमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या कालावधीत चिमुकल्यांच्या विविध कलागुणांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. त्यांची सांगता बक्षीस वितरणाने करण्यात आली. यावेळी या बक्षीस वितरण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून कांचन जयंत आव्हाड या उपस्थित होत्या. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या सरदवाडी येथील प्राथमिक विद्या मंदिर न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सोमवार दिनांक 12 फेब्रुवारीपासून बालमहोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. यात दररोज येथील चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रम, विविध खेळ स्पर्धा यातून भावी पिढी घडवण्याचे कार्य करण्यात आले. येथील बालकांच्या पाठीवर शाबासकीची थाप देऊन त्यांच्यातील सुप्त कलागुणांचा गौरव व्हावा यासाठी शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी शाळेच्या प्रांगणात बक्षीस वितरण कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र देशपांडे, प्रमुख पाहुणे म्हणून कांचन जयंत आव्हाड, शाळेचे अधीक्षक राहुल मुळे उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते चिमुकल्यांचे कौतुक करून बक्षीस वाटप करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार शाळेच्या वतीने करण्यात येऊन मोठ्या उत्साही वातावरणात हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका जेजूरकर मॅडमसह शाळेतील शिक्षिका वर्गाने विशेष परिश्रम घेतले. SCNnews साठी सचिन सोनवणे.
सर्वगुण संपन्न एक परिपूर्ण असं बालक या समाजामध्ये आपण द्यावं हा त्या मागचा हेतू असतो. गेल्या अनेक वर्षापासून या बाल महोत्सवाचं आयोजन आपण या ठिकाणी करत असतो. हे आपल्या संस्थेचं वेगळं वैशिष्ट्य आहे. 105 वर्ष ज्ञानदानाचं कार्य करणारी ही आपली संस्था आपल्या भारतीय शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या हेतूने कार्यरत आहे. बालकांना मुक्ताविष्कार करता यावा, त्यांच्या ज्ञानेंद्रियांचा विकास करता यावा, नीट नेटकेपणा असेल, वक्तशीरपणा असेल, यांसारख्या मूल्यांची किंवा संवेदनशीलता असेल, यांसारख्या मूल्यांची या बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये रुजवण व्हावी हा एक त्यामागचा मोठा हेतू. कृतीयुक्त शिक्षण आपण म्हणतोय, त्यामुळे क्रियाकलाप असतील, मनोरंजन असेल, या माध्यमातून त्या बालकांनी स्वयंप्रेरणेनं शिकावं. सध्या आपण म्हणतोय पिसा लर्निंग, एक नवीन नवीन जे शैक्षणिक धोरण येत आहे या धोरणामध्ये या पिसा लर्निंगवर भर दिलेला आहे. मित्रांनो, बालक खऱ्या अर्थाने कुठे शिकतं तर ते आपल्या समवयस्क अशा मित्राकडून शिकतं, ते निरीक्षणामधून शिकतं. म्हणून अशा प्रकारचा बाल महोत्सवाचं आयोजन आपल्याकडे दरवर्षी होत असतं.
हे लहान मुलांचं जे वय आहे ना, या वयात जे संस्कार होतील ते त्याला आयुष्यभर लक्षात राहतात आणि आयुष्यभर तो त्या संस्कारांच्या पद्धतीने कार्यरत राहतो असं शास्त्रज्ञांनीच म्हटलंय आणि ते सिद्ध झालंय.
त्यामुळे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांवर खूप चांगले संस्कार केले जातात आणि हे विद्यार्थी सर्व प्रकारच्या करिअरमध्ये, म्हणजे विद्यार्थी म्हणून जे करिअर असतं त्याच्यामध्ये ते खूप चांगले मार्क मिळवतात, गुण मिळवतात, पारितोषिकं मिळवतात आणि पुढे त्यांचं करिअर चांगलं होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. मी शाळेच्या वतीने आपल्या सर्व आपण पालकांना मी आश्वासित करू इच्छितो की आपण आपल्या या शाळेमध्ये जी मुलं, छोटी छोटी मुलं येतील त्यांच्यावर अतिशय उत्तम संस्कार केले जातील आणि हे मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये अतिशय यशस्वी होण्यासाठी त्याचा नक्कीच उपयोग होईल. त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी प्राथमिक विद्या मंदिर सिन्नर शाळा या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण या प्रसंगी मी हा कार्यक्रम अटेंड केला. तर मला मी इथल्या सर्व शिक्षक आणि प्रिन्सिपल मॅडम यांचे खूप खूप धन्यवाद देते, कारण खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केला. सर्व पालक, विद्यार्थी सर्व राममय झाल्यासारखं वाटलं. सर्व रामाचे गाणे त्यांनी बसवले होते आणि अतिशय एन्जॉय केला हा कार्यक्रम. माझा कार्यकाळ 2007 ते 2012 मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नाशिक जिल्हा परिषदेमध्ये काम बघितले होते. त्यावेळेस मी समाज कल्याण समितीचे सदस्य होते. त्यानिमित्ताने विविध जिल्हा परिषद शाळेंना मला भेटी देण्याचा योग आला होता आणि तेथील त्या ठिकाणी शिकणारे सर्व आदिवासी आणि दलित वस्ती तेथील मुले यांच्याकरता काम करण्याचा मला योग आला. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे सुद्धा ह्या आदिवासी आणि मुलांचा विकास करण्यासाठी विविध योजना राबवत असतात आणि ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हे सरकार खूप प्रयत्न करत असते. तर मी आणि माझे कुटुंब हे ह्या समाजाचं साठी विविध कामे करण्यासाठी नेहमीच कटिबद्ध राहू, एवढेच या ठिकाणी मी सांगते. आणि ह्या कार्यक्रमाप्रसंगी मला मॅडमने बोलवलं त्याबद्दल शाळेचे आणि प्रिन्सिपल मॅडमचे मी खूप खूप धन्यवाद करते.
2/2024 पासून ते आज दिनांक 16/2/2024 पर्यंत आपल्या या प्राथमिक विद्या मंदिर सरदवाडी या शाळेमध्ये, जी शाळा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित बालक पर्यंत इथे आहे, त्या बालमहोत्सवामध्ये 5 दिवस अनेक कार्यक्रमाचं आयोजन इथे केलं गेलं. त्यामध्ये अगदी पहिल्या दिवशी भांड्यांचं प्रदर्शन, दिवशी भव्य रंगभरण स्पर्धा, तिसऱ्या दिवशी आनंदनगरी, चौथ्या दिवशी पालक स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आणि आजचा पाचवा दिवस सांस्कृतिक कार्यक्रम व पारितोषिक वितरण सोहळा. या प्रसंगी आज अनेक पालकांनी आणि आपल्या जवळील जे काही पाहुणे आहेत आव्हाड मॅडम, तसेच आमचे आदरणीय राहुल मुळे सर अधीक्षक आहेत, त्यानंतर शाळा समितीचे अध्यक्ष राजेंद्र देशपांडे तसेच माधवी पंडित हे सगळे आले. त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांचं भरभरून कौतुक केलं, पालकांनी देखील कौतुक केलं. त्याबद्दल खरोखरच शाळा आणि सगळे आनंदमय झालेले आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही जो विषय दिला होता सांस्कृतिकचा, तो विषय होता प्रभू श्रीरामचंद्र. हा विषय देण्याचं मूळ कारण असं होतं की प्रभू श्रीराम ही व्यक्ती नाही तर विचार आहे आणि हा विचार प्रत्येक व्यक्तीमध्ये पोहोचावा आणि तो बालवयात जास्त रुजला तर नक्कीच वारंवार, मी तर म्हणते सातत्याने तो विचार प्रत्येकामध्ये राहील आणि खरोखर त्या विचाराने आपलं हे भारत भूमी जी आहे ती अतिशय उत्तम पद्धतीने घडेल.